News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. संक्रांतीच्या हळदी कुंकू कार्यक्रमात भाजपा महिला मोर्चाच्या नगर शहर सरचिटणीस रेणुका करंदीकर यांनी सावेडीतील नरहरी नगरमध्ये आयोजित केलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमात वस्तू स्वरूपातील वाणाबरोबर डिजिटल वाण पण वाटलेत. त्यासाठी अनुकूल कम्प्युटर्सच्या संचालिका आणि सर्टिफाईड गुगल ट्रेनर सुनीता लोंढे यांना बोलावलं होतं. पंतप्रधान मोदींनी डिजिटल इंडियाची संकल्पना मांडली आहे. डिजिटलचा आपल्यासाठी खूप फायदा आहे, तर यातून बिझनेस पण वाढतो आहे. त्यासाठी त्यांनी महिलांना गुगल फॉर्म कसा भरायचा हे शिकवलं. गुगल फॉर्म भरल्यावर आपल्याला ऑर्डरवर येते व वेगवेगळ्या लोकांपर्यंत आपण पोहोचतो, त्यातून फीडबॅक मिळून व्यवसाय वाढ होते, असे प्रतिपादन यावेळी सुनीता लोंढे यांनी केलं. रेणू करंदीकर यांनी नमो ॲपची माहिती देऊन जनजागृती केली. तसेच विश्वकर्मा कौशल्य योजनेची माहिती देऊन त्याचे फायदे सांगितले आणि त्याच्या संबंधितांकडून फॉर्म भरून घेतले. यावेळी महिला मोर्चाच्या अध्यक्ष प्रिया जानवे, जिल्हा सरचिटणीस सविता कोटा, विधानसभा प्रमुख कालिंदी केसकर, महिला मोर्चा उपाध्यक्ष रेखा मैड, सरचिटणीस ज्योती दांडगे, श्वेता झोंड, छाया रजपूत, कावेरी घोरपडे, नीता फाटक या मान्यवरांसह बचत गटातल्या महिला आणि परिसरातील कॉलनीतील महिला उपस्थित होत्या. आगळा वेगळा हळदी कुंकाचा कार्यक्रमात मिळालेला डिजिटल वाण हा आमच्या बिझनेससाठी खूप उपयोगी पडणार आहे, असं महिलांनी यावेळी सांगितलं. शेवटी महिलांचे हळदी कुंकू झाले व अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली.
मी रेणुका करंदीकर, अहमदनगर शहर सरचिटणीस. मी आज सावेडी नरहरीनगर गुलमोहर रोड इथे ओंकार गणेश मंदिरामध्ये संक्रांतीचं हळदी कुंकू घेतलं होतं सगळ्या महिलांसाठी. आणि जनरली आपण कुठल्या तरी वस्तू स्वरूपामध्ये वाण देत असतो, पण मी यावेळेस डिजिटल वाण म्हणून सगळ्या महिलांना दिलेलं आहे. आणि ते डिजिटल वाण काय आहे हे नीता लोंढे या तुम्हाला डिटेल सांगतील. आणि स्टॉप प्लीज. त्याचबरोबर नमो ॲप कसं ओपन करायचं हेही महिलांना सांगितलं, त्याचा उपयोग कसा होतो याची माहिती दिली, त्याबद्दल जनजागृती केली. आणि विश्वकर्मा कौशल्य योजना ही काय आहे ह्या सगळ्या महिलांना समजावून सांगितलं. आणि उद्या किंवा परवा त्याचे फॉर्म वगैरे भरून घेण्यात येणार आहे. जवळजवळ इथे 50 ते 60 महिला हजर होत्या.
मी सुनीता लोंढे. आज या डिजिटल वाणाच्या उपक्रमामध्ये मी सगळ्या महिलांना गुगल फॉर्म शिकवला. खरं गुगल फॉर्मचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक वुमन, ज्या बिझनेस वुमन होता, त्यांनी तो गुगल फॉर्म ऑर्डर फॉर्म म्हणून भरून आपली ऑर्डर वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोहोचून ती गोळा करण्यासाठी फॉर्मचा उपयोग होतो. आणि दुसरी गोष्ट की आपलं प्रोडक्ट खूप साऱ्या लोकांपर्यंत गेल्यानंतर त्याचा फीडबॅक कसा आहे ते सुद्धा आपल्याला गुगल फॉर्मच्या माध्यमातून घेता येतं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या प्रोडक्टचं ॲनालिसिससुद्धा आपल्याला गुगल फॉर्मच्या माध्यमातून करता येतं. म्हणजे आपल्या बिझनेस वाढीसाठी गुगल फॉर्म अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि हेच आम्ही आज डिजिटल वाण या नावातून हे लुटलं, म्हणजे या महिलांमध्ये आम्ही व्यवसाय वाढीसाठी एक जनजागृती केली, जे आपल्या मुख्य प्रधानमंत्र्यांचं स्वप्न आहे डिजिटल इंडिया, तर त्याचं पहिलं पाऊल आम्ही आज या माध्यमातून टाकलेलं आहे. आणि सगळ्यांनी खूप छान उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला म्हणून खूप खूप धन्यवाद.
नमस्ते. आज नरहरीनगरमध्ये रेणुका करंदीकर मॅडम आणि नीता लोंढे मॅडम यांनी एक वेगळ्या प्रकारचं हळदी कुंकू केलं. त्याच्यात त्यांनी डिजिटल वाण वाटलं सगळ्या महिलांना. त्याच्यातून digital form, Google form कसे भरायचे आणि बिझनेस कसा ग्रो करायचा हे बायकांना कळलंय खूप छान. त्यांची हा आगळा वेगळा उपक्रम नक्कीच बायकांच्या व्यवसायासाठी खूप पूरक ठरणार आहे. त्याबद्दल धन्यवाद.
प्रतिनिधी महेश कांबळे, न्युज 24 घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.